महायुतीच्या नेत्यांची आज महत्त्वाची बैठक होणार आहे. मंत्रिमंडळ विस्ताराबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. महायुतीच्या प्रमुख नेते या बैठकीला उपस्थित राहतील. कोणत्या पक्षाला किती मंत्रिपद मिळणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. दिल्ली ट्रिब्युनलच्या निर्णयाचं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांनी स्वागत केलंय. सत्याचा विजय होतो असं ट्विट त्यांनी केलंय. दरम्यान शिवसेना नेत्या सुषमा अंधारे यांनी मात्र दिल्ली ट्रिब्युनलनं दिलेल्या निर्णयावरून भाजपला टोला लगावलाय. लोकशाहीच्या बळकटीकरणाचा हा विजय आहे. अजितदादांच्या लढ्याला यश आल्याचा खोचक टोला सुषमा अंधारे यांनी लगावलाय. अजित पवार यांना मोठा दिलासा मिळाला. इन्कम टॅक्सनं जप्त केलेली अजित पवारांची मालमत्ता मुक्त करण्यात आली आहे. दिल्ली ट्रिब्युनलनं हा महत्त्वाचा निर्णय दिलाय. सोबतच अजित पवारांचे पुत्र पार्थ आणि पत्नी सुनेत्रा पवार यांच्याशी संबंधित जप्त मालमत्ताही ट्रिब्युनलनं मुक्त केलेल्या आहेत. पुरेसे पुरावे मिळाले नसल्याने या सर्व मालमत्ता मुक्त केल्याचं दिल्ली ट्रिब्युनलनं जाहीर केलंय. मंत्रिपदाच्या निर्णयाबाबत संजय शिरसाटांनी प्रतिक्रिया दिली आहे. गृह मंत्रालयाबाबतचा नेत्यांच्या बैठकीत निर्णय होणार आहे. तसंच पक्षाचे मंत्री त्यांच्या पक्षाचा नेता निवडणार असल्याचं यावेळी शिरसाटांनी स्पष्ट केलंय. मुरगुडमध्ये विषबाधेमुळे 2 चिमुकल्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यावर हसन मुश्रीफांनी प्रतिक्रिया दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना संबंधित कुटुंबांना मदत करण्याबाबत विनंती करणार असल्याचं मुश्रीफांनी म्हटलंय. त्याचबरोबर फूड अँड ड्रग विभागानं याबाबत चौकशी करावी अशी मागणीही त्यांनी केली आहे. चंद्रशेखर बावनकुळे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंबाबतीत भावना व्यक्त केली आहे. शिंदे रडणारे नाहीत तर ते लढणारे नेते आहेत. एकनाथ शिंदेंच्या रूपानं महाराष्ट्राला चांगला मुख्यमंत्री मिळाला अशी भावना बावनकुळे यांनी व्यक्त केली आहे. एकनाथ शिंदेशिवाय शपथविधीची भाजपची तयारी होती असं वक्तव्य संजय राऊतांनी केलंय. तर सुप्रिया सुळेंनीही राऊतांच्या या वक्तव्यावर शक्यता नाकारता येत नाही असं विधान केलंय.
भाजपनं केली होती.
मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींना 1 जानेवारीपासून 2100 रुपये द्यावे अशी मागणी खासदार सुप्रिया सुळेंनी केली आहे. दरम्यान महायुती सरकारनं जी आश्वासनं दिली ती पूर्ण करणार असल्याचं संजय शिरसाट म्हणाले. हिवाळी अधिवेशनात याबाबत तरतूद करण्यात येईल असंही त्यांनी स्पष्ट केलंय. विधानसभा निवडणुकीत मित्रपक्ष आणि भाजपकडून योग्य मदत न मिळाल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादीच्या पराभूत उमेदवारांकडून करण्यात आलाय. अजित पवारांच्या देवगिरी बंगल्यावर पक्षांच्या पराभूत उमेदवारांची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये भाजपसह मित्रपक्षांबाबतची नाराजी मांडण्यात आली आहे. एकाच पक्षाचं सरकार असल्यावरही धुसफूस असतेच आणि महाराष्ट्रात तर 3 पक्षाचं सरकार आहे अशी प्रतिक्रिया छगन भुजबळांनी दिली आहे. त्यामुळे प्रत्येक पक्ष मंत्रिपदासाठी आग्रह धरणार, उच्च पद सोडताना सर्वच नाराज होतात असंही भुजबळ म्हणाले. विरोधकांवर हसन मुश्रीफांनी टोला लगावलाय. लोकसभेच्या वेळी ईव्हीएम चांगलं होतं, आता महायुतीच्या जागा आल्या त्यावेळी ईव्हीएम बाद झालं कसं असा प्रश्न उपस्थित करत मुश्रीफांनी विरोधकांना टोला लगावलाय. त्याचबरोबर लाडकी बहीण आणि शेतकरी योजनेमुळे निवडणुकांमध्ये चांगला निकाल मिळाल्याचंही मुश्रीफ म्हणाले.
ईव्हीएम विरोधातला आवाज जनतेचा आहे, पक्षांचा नाही असं म्हणत नाना पटोले यांनी सरकारवर टीका केली आहे. मारकडवाडीनं सरकारच्या मनात लपलेला मत चोरणारा डाकू समोर आणला, तिथं सरकारनं मॉक पोल होऊ दिलं नाही, सरकार घाबरलं असा हल्लाबोल त्यांनी केलाय. ईव्हीएम संदर्भात गैरसमज पसरवणाऱ्या लोकांवर आणि त्यांच्या पक्षांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सांगलीच्या भाजपकडून करण्यात आली आहे. यासोबतच निवेदन देखील भाजपच्या सांस्कृतिक आघाडीच्या वतीनं मिरजेच्या प्रांताधिकाऱ्यांना देण्यात आलंय.
असू दे किंवा सुप्रीम कोर्ट असू दे, त्यांनी क्लिअरच सांगितलं.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी मागील 9 महिन्यांपासून शेतकऱ्यांनी पंजाब हरियाणा सीमेवर तळ ठोकून मोर्चा काढला होता. मात्र आता शेतकऱ्यांनी दिल्लीकडे मोर्चा वळवलाय. हरियाणा पोलिसांनी शेतकऱ्यांना इशारा दिला, पण शेतकरी थांबले नाहीत. त्यामुळे पोलीस आणि शेतकऱ्यांमध्ये तणाव निर्माण झालाय. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी आणि निमलष्करी दलांनी बॅरिकेड्स लावून शेतकऱ्यांना रोखण्याचा प्रयत्न केलाय. माळशिरसमधील कन्हेर गावात 30 ते 35 एकर ऊस दिवसाढवळ्या जळून खाक झालाय. मागील काही दिवसांपासून बऱ्याच शेतकऱ्यांच्या ऊसाच्या फडाला आग लागतायत. त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत आहे. सदर ऊस आपोआप पेट घेतोय की कोणी व्यक्तीकडून तो पेटवला जातो याचा पोलीस तपास करतायत. कल्याणच्या सापर्डे गावात एका बंगल्यातील देव्हाऱ्यात साप आढळल्याची घटना समोर आली आहे. भक्ष्याच्या शोधात भला मोठा साप चक्क देव्हाऱ्यामध्ये दडून बसला होता. दरम्यान सर्पमित्रांनी शिताफीनं सापाला पकडून जंगलामध्ये सोडलाय. नाशिक शहरात मुसळधार पावसामुळे शहरातील अनेक ठिकाणचे रस्ते खड्डेमय झालेत, तर अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं चित्र पाहायला मिळतंय. यामुळे पुन्हा एकदा नाशिक महानगरपालिकेच्या कामापुढे प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. वर्धाच्या मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या जेवणामध्ये अळ्या आढळून येत असल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलाय. तसंच वसतिगृहात जेवण आणि नाश्ता तसंच इतर आहार वेळेत मिळत नसल्याचाही आरोप करण्यात आलाय. मुंबईत सार्वजनिक ठिकाणी थुंकणाऱ्यांसह अस्वच्छता पसरवणाऱ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. यासाठी महापालिकेनं ठिकठिकाणी क्लीनअप मार्शलची नियुक्ती केली आहे. त्यामुळे 7 महिन्यात 3 कोटी 36 लाख रुपयांचा दंड वसूल केला आहे. 1,16,000 प्रकरणाची नोंद करण्यात आली आहे. मध्य रेल्वेवर उद्या मेगा ब्लॉक असणार आहे. माटुंगा मुलुंड अप आणि डाऊन जलद मार्गावर तसंच अप आणि डाऊन हार्बर मार्गावर हा ब्लॉक घेण्यात येणार आहे. सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत हा मेगा ब्लॉक असणार आहे. देशात सेमीकंडक्टरची मोठी आयात सुरू आहे. गेल्या आर्थिक वर्षात 1.71 लाख कोटींची सेमीकंडक्टरची आयात झाल्याची माहिती संसदेमध्ये देण्यात आली आहे. 2023 ते 24 वर्षात सेमीकंडक्टरच्या आयातीत 18.5% वाढ झाली आहे. सेमीकंडक्टर चिप निर्मिती करण्यासाठी सरकार प्रयत्नशील आहे. पालघरमध्ये मुंबई वडोदरा द्रुतगती महामार्ग उभारणीच्या कामाचा वाद आणखीनच चिघळलाय. कोचाई बोरमाळमध्ये शासनाकडून जमिनीचा मोबदला न मिळाल्यानं प्रकल्प पीडित शेतकऱ्याच्या पत्नीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्यानं एकच संताप व्यक्त होतोय.
सांगलीतील जिल्हा परिषद शाळेतील झिरो शिक्षक प्रकरणी मुख्याध्यापकासह केंद्र प्रमुखाला निलंबित करण्यात आलंय. तासगावच्या निमणीमध्ये मुख्याध्यापकांच्या जागी झिरो शिक्षक म्हणून एक महिला मुलांना धडे देत असल्याचा प्रकार समोर आला, त्यावरून ही कारवाई करण्यात आली आहे. बीडमध्ये भाजपचे आमदार सुरेश धस यांना मंत्रिपद मिळावं यासाठी खंडोबाची महाआरती करण्यात आली. आष्टीचे उपनगराध्यक्ष शैलेश सहस्त्रबुद्धे यांच्या वतीनं खंडोबाची महाआरती करण्यात आली. यावेळी खंडोबाला साकडंही घालण्यात आलं. देशातील प्रसिद्ध सारंगखेडा घोडेबाजार दत्त जयंती म्हणजे 14 डिसेंबरपासून सुरू होतोय. या घोडेबाजाराला देश विदेशातील पर्यटक हजेरी लावतात. त्यामुळे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांनी बैठक घेत आढावा घेतलाय. या बैठकीमध्ये अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. कृषी पदव्युत्तर अभ्यासक्रमांच्या जागा रिक्त आहेत आणि त्यासाठी विद्यापीठ स्तरावर प्रवेश दिले जाणार आहेत. त्यासाठी 10 डिसेंबर रोजी प्रवेश फेरी राबवण्यात येणार आहे. 2024 ते 25 साठी कृषी परिषदेच्या अंतिम गुणवत्ता यादीत समाविष्ट असलेले आणि प्रवेशित नसलेले विद्यार्थी या फेरीसाठी पात्र ठरणार आहेत. जळगावातील बोदवड कृषी कार्यालयात बायोमेट्रिक हजेरी नसल्यानं कर्मचारी कार्यालयात हजर राहत नाहीयेत. त्यामुळे शेतकऱ्यांना कार्यालयाच्या फेऱ्या माराव्या लागतायत. त्यामुळे कृषी कार्यालयात बायोमेट्रिक हजेरी मशीन लावावी अशी मागणी शेतकरी करतायत. भुसावळमध्ये जावयानं सासऱ्याच्या घरावर डल्ला मारलाय. आरोपीनं 33 तोळं सोनं आणि 2,60,000 रुपयांची रोख रक्कम चोरल्याचा धक्कादायक प्रकार घडलाय. विशेष म्हणजे चोरीबाबत फिर्याद देण्यासाठी हाच जावई पोलीस स्टेशनमध्ये गेला होता. अहिल्यानगरमधील शेवगावात गुटखा तंबाखू विक्री करणाऱ्या टपरीवर कारवाई करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलिसांनी या दुकानावर कारवाई केली आहे. यावेळी 4 लाख रुपयांचा गुटखा आणि सुगंधित तंबाखू जप्त करण्यात आला आहे. भंडाऱ्यातील मांगली ते किटवाडी किटाडी मार्गावर वाघ आढळून आलाय. यावेळी या वाघाला नागरिक दगड मारत असल्याचं दिसून आलंय. त्यामुळे पोलिसांनी नागरिकांना लाठीने थोपवलंय. मात्र नागरिकांना पोलिसांनी थोपवल्यामुळे 4 जणांनी पोलिसांवर हल्ला केला. या प्रकरणी चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. गोंदियातील तिरोडामध्ये माजी आमदार दिलीप बनसोडे यांच्या घरात झालेल्या चोरीचा उलगडा करण्यात आलाय. स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलिसांनी चोरट्यास जेरबंद केलंय. यावेळी पोलिसांकडून 21 लाख रुपयांचा माल हस्तगत करण्यात आलाय. मुंबईमध्ये क्षयरोग निर्मूलनासाठी 100 दिवस मोहीम राबवणार आहेत. 26 प्रभागांमध्ये 7 डिसेंबरपासून ही मोहीम सुरू राहणार आहे. क्षयरोगाचा मृत्यूदर कमी करणं आणि क्षयरोगाचा प्रसार कमी करून नवीन क्षयरुग्ण टाळणं हे मोहिमेचं उद्दिष्ट आहे. वातावरण बदलाचा आरोग्यावर परिणाम होतोय. अंगदुखी, सर्दी, खोकला, ताप, घसादुखीमुळे नागरिक त्रस्त आहेत. दवाखान्यात उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांमध्ये वाढ झाली आहे.
अंबरनाथ आणि बदलापूर रेल्वे स्थानकादरम्यान नव्यानं उभारण्यात येणाऱ्या चिखलोली रेल्वे स्थानकाचं काम प्रगतीपथावर आहे. तिकीट काउंटर आणि रेल्वे प्रशासनाच्या कार्यालयाचं काम 50% पूर्ण झालंय. कामासाठी सरासरी 700 कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. सांगलीच्या शिराळा आणि वाळवा तालुक्यामध्ये अवकाळी पावसानं हजेरी लावली आहे. पावसामुळे रब्बी हंगामातील पिकांना फायदा होणार असल्यानं शेतकरी समाधान व्यक्त करतायत. तर सध्या सुरू असलेल्या ऊस तोडणीला मात्र यामुळे फटका बसण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात गेल्या 2-3 दिवसांपासून वातावरण बदललंय. त्यामुळे पिकांवर रोग आणि किडीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर होतोय. कांदा, द्राक्ष, हरभऱ्याची पिकं ही वाचवण्यासाठी महागडी औषधं खरेदी करावी लागतायत. औषधी खरेदी केंद्रांवर आता शेतकऱ्यांची झुंबड पाहायला मिळते. राज्यात अनेक ठिकाणी सध्या ढगाळ वातावरण निर्माण झालंय. अकोल्यातही ढगाळ वातावरणामुळे पिकांना फटका बसतोय. दरम्यान अशा वेळी पिकांसाठी काय उपाययोजना कराव्यात याबाबत मार्गदर्शन केलं जात आहे. नाशिकमध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांवर मोठं संकट आलंय. हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतला गेल्यानं शेतकऱ्यांच्या चिंतेत आणखी वाढ झाली आहे. टोमॅटो, कारलं, द्राक्ष, हरभरा, कांदा या पिकांचं मोठं नुकसान झालंय. तसंच पिकांवर करपा, भुरिया रोगांचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्न घटलं असून शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे.
Zee 24 Taas.